नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी सुंदर अशी सतरा गुंठ्याची घर आणि कोकणी वाडी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे रत्नागिरी जिल्हा, गुहागर तालुका, गावाचं नाव आहे चिखली. गुहागर विजापूर हायवेपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती वाडी वस्तीमध्ये सतरा गुंठ्याची ॲग्रिकल्चर लँड, त्याच्यासोबत चौदा आंब्याची कलमं, आवळ्याची झाडं, पेरूची झाडं, केळी, नारळी, पोपळी, अननस अशा विविध प्रकारच्या झाडांच्या वाडीसोबत आजची सतरा गुंठ्याची प्रॉपर्टी Kokan Property Guru तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, खूप सुंदर लोकेशन आहे. हायवेपासून, बसस्टॉपपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती ही वाडी आहे आणि आजूबाजूला घरं आहेत, लोकं राहत आहेत, वस्तीमधली जागा आहे, रस्त्याला टच अशी जागा आहे. तर मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत या व्हिडिओचे, ते नक्की पहा आणि ही प्रॉपर्टी आवडल्यास नक्की खरेदी करा. मित्रांनो, याच्यामध्ये पंचवीस बाय चाळीसचं चिरेबंदी, तीन खोल्यांचं चांगलं कौलारू पत सिमेंटच्या पत्र्याचं असलेलं असं घर आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा आणि प्रॉपर्टी आवडल्यास नक्की खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो.